जिल्ह्यात पोलीस दलातर्फे सुरू असलेल्या ऑपरेशन ऑल आउटची शिरपूर शहर परिसरातही अंमलबजावणी सुरू असून त्या दरम्यान 21 एप्रिलला रात्री 12ला आमोदे गावाजवळ एकाला गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसांसह अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशावरून शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ऑपरेशन ऑल आउटची अंमलबजावणी सुरू होती. उपनिरीक्षक गणेश कुटे, संदीप दरवडे व डीबी पथकाचे कर्मचारी गस्त घालत असताना आमोदे येथील शासकीय विश्रामगृहासमोर मोकळ्या मैदानात पोलीस जीप पाहून संशयित पळताना आढळला. त्याला पकडून झडती घेतली असता गावठी बनावटीचे पिस्तूल आणि मॅगझिन व दोन जिवंत काडतुसे आढळले. या मुद्देमालाची एकूण किंमत 27,000 रुपये आहे. हवालदार गोविंद कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. नागेश तथा सोन्या पंडित कोळी, वय 31, राहणार आमोदे, तालुका शिरपूर असे संशयिताचे नाव आहे. तो सराईत गुन्हेगार आहे. पिस्तुलाच्या गुन्ह्यात न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.